हे साहेबांनी त्यावेळा देखील त्यांना सांगितलं होतं. पण या मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये पूर्ण विधानसभा मतदारसंघातून 10-15 कार्यकर्त्यांनाच घेऊन त्या ठिकाणी जाणं एवढंच नाही, तर मागच्या 5 वर्षाखाली एक शेतकरी पुत्र म्हणून तरुण मुलांनी त्यावेळेला खूप उत्साहाने त्यांना मतदान केलं. शेतकरी पुत्र म्हणून, गरीब माणूस म्हणून गावागावामधून त्या ठिकाणी लोकांनी चंदा केला. कोणी 5,000, कोणी कोणी 10,000, कोणी कोणी 1 लाख रुपये केले. अशा आपापल्या पद्धतीने लोकांनी पैसे खर्चिले आणि आमदार केलं. काय तर गरीब माणूस आहे, शेतकऱ्यांचा मुलगा आहे म्हणून. मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये गट्टूचं कोण्या कोण्या गावामध्ये जर गट्टूचं काम झालं तर ते गट्टू देखील त्यांच्या फॅक्टरीतून घ्यायचा. जी चुरी असेल ती चुरी देखील त्यांच्याजवळून घ्यायची, रेती त्याच्याजवळून घ्यायची. एखाद्या वेळा तहसीलला एखाद्या वेळा बापाच्या नावावरचं रान जर पुराच्या नावावर करायचंय तर तहसीलला आज बी 10-10, 15-15 हजार रुपये लागालेत. गोठ्याचं एखाद्या वेळा शेतकऱ्याने शेतामध्ये गोठा केला तर त्या गोठ्याचं बिल करण्यासाठी पंचायत समितीला 10-10 हजार रुपये लागायलेत. विहीर केली शेतकऱ्यांनी, त्या विहिरीसाठी 20-20, 25-25 हजार रुपये त्या ठिकाणी पंचायत समितीला द्यावं लागायलेत. सगळे त्या ठिकाणी सगळीकडं भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार, सगळीकडं हप्ते गुत्तेदारी हे काम मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये सुरू झालं. एवढंच नाही, आज ज्या वेळेला एखाद्या वेळा शेतामध्ये साधं डीपी आहे, डीपीला तेल देखील डिपूला टाकायचं असेल तर डिपूला तेल देखील आज फुकट मिळून झालंय. ईदभर वायर घ्यायचा असेल तर ईदभर वायर देखील फुकट मिळून झालाय. सगळं डिपूचं कॉन्ट्रॅक्ट देखील स्वतःच्या घरामध्ये ठेवलं आणि आज त्या ठिकाणी एवढं करून देखील ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये पक्षाच्या फोडाफोडी झाल्या, पक्ष फुटले गेले, जी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी उभी केली होती ती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडण्याचं काम केलं. जी राष्ट्रवादी पवार साहेबांनी उभी केली होती ती राष्ट्रवादी फोडण्याचं काम केलं. आणि त्यावेळेला आपले वसमतचे आमदार देखील दांडेगावकर साहेबांना सोडून, ज्या पवार साहेबांना पक्षाचं तिकीट दिलं, ज्या दांडेगावकर साहेबांनी तिकीट दिलं, यांना बेईमानी करून तुम्ही पक्ष सोडून त्या ठिकाणी अजितदादाकडे गेले. काय तर विकास करण्यासाठी. काय विकास केला या मतदारसंघामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत असल्या पाहिजे या गोष्टी. काय झालं या मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये? एखादं इथलं सिमेंटचं रस्त्याचं काम करायचंय, एखादं नालीचं काम करायचंय, एखादं सभागृह द्यायचंय, हे काम तर गावचा सरपंच करतोय, एखादा जिल्हा परिषदचा मेंबर करतोय. काम करत असताना आमदाराच्या दूरदृष्टी असली पाहिजे. 10 वर्ष या विधानसभा मतदारसंघामध्ये दांडेगावकर साहेब आमदार होते.
कितीतरी काम आहेत सांगण्यासारखे. जे तहसीलचं कार्यालय वसमतला, हे दांडेगावकर साहेबांनी त्यांच्या काळामध्ये उभं केलं. तहसीलच्या बाजूला SDMचं कार्यालय हे दांडेगावकर साहेबांनी उभं केलं. जे आज आपल्या मायमावल्या त्या ठिकाणी वसमतला जाऊन स्त्री रुग्णालयामध्ये आपल्या गर्भपिशवीचे ऑपरेशन असतील, कुणाच्या डिलिव्हरी असतील, हे ज्या स्त्री रुग्णालयामध्ये ऑपरेशन होतात ते वसमतचं स्त्री रुग्णालय गणेशपूर रोडचं ते दांडेगावकर साहेबांनी उभं केलं. ITIला त्या ठिकाणी मुलींचं वसतिगृह ज्या ठिकाणी आपल्या निवडणुकीचा निकाल असतात ती ITIची बिल्डिंग दांडेगावकर साहेबांनी उभी केली. एवढंच नाही तर ज्या जोड जोड या त्या ठिकाणी तुमच्या गावामध्ये आज आम्ही आलो, ज्या पळशीला 33 कवीचं सबस्टेशन आहे ते तुमच्या सबस्टेशन देखील दांडेगावकर साहेबांनी उभं केलेलं आहे. या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये लाईटचं त्या ठिकाणी सबस्टेशन असेल, कधी त्या ठिकाणी दांडेगावकर साहेब आमदार होते त्यावेळेला 10 वर्षाच्या काळामध्ये कधी लाईटचा एवढा त्रास गेला नाही. आज तुम्हाला कुठलीच गोष्ट फुकट मिळत नाही. तुम्हाला फ्यूज बी टाकायचा असेल तरी त्याचे पैसे आज द्यावे लागतात. त्यामुळं कुणाला मतदान करायचं हे आपण सगळ्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आज दांडेगावकर साहेबांवर त्या ठिकाणी आरोप करतात की दांडेगावकर साहेब तुम्ही बाहेर निघाले नाही, तर आज तुम्ही बाहेर निघाले, बरोबर आहे ना बाबा. 5 वर्षाखाली तुम्ही